नेबापूर गावचा न्हावी समाजाचा पोरगा, त्याला आठ महिन्यात असं काय वाटावं की मी शिवाजी महाराजांसाठी मेलो तरी चालेल, पण शिवाजी महाराज जगले पाहिजे. त्याचं कारण काय असेल तर त्याचं कारण आहे शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं जगातलं सर्व सर्वोत्कृष्ट स्वराज्य, ज्या स्वराज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला एक समान न्याय आहे, न्यायाची हमी आहे तिथे, तिथे भेदभाव नाही आहे, शंभर टक्के न्याय आहे. शेतकऱ्याच्या पाठीमागे शिवाजी महाराज खंबीरपणे उभे आहेत. आता ते काय फार त्याच्यावरती दाखले देणार नाहीत, आपल्याला माहिती आहे. आणि मग इतकं मोठं स्वराज्य शिवाजी महाराजांनी उभं केलं, जगाला हेवं वाटावं असं केलं. त्या पराक्रमाची फलश्रुती काय आहे? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला शिवाजी महाराजांचं निधन झालं. आणि शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर औरंगजेबाला असं वाटलं की आता दख्खन साफ है, कोई नहीं वहां पे, शिवाजी महाराज तो गए. त्याला वाटलं जाऊन घोड्याच्या टापासरशी दख्खन घेऊन टाकू, महाराष्ट्र घेऊन टाकू. ऐंशीला महाराज गेले, एक्क्याऐंशीला औरंगजेब नऊ लाखांची फौज घेऊन महाराष्ट्रामध्ये उतरला. जगत जेता औरंगजेब, धूर्त औरंगजेब, निष्णात तरबेज औरंगजेब नऊ लाखाची फौज घेऊन एक्क्याऐंशी मध्ये आला. जन जन पछाडलं, वन वन महाराष्ट्रात फिरला, पण त्याला एकही किल्ला जिंकता आला नाही. कारण पाच वर्षे त्याच्यासोबत संभाजी महाराज झुंजत होते. मग नाईलाजाने एक्क्याऐंशी मध्ये आलेल्या औरंगजेबाने शहाऐंशी मध्ये आदिलशाही घेतली, सत्याऐंशी मध्ये त्याने कुतुबशाही गिळली आणि एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ला संभाजी महाराजांना त्याने अटक केलं, संभाजी महाराजांना कैद केलं. पंधरा फेब्रुवारीला संभाजी महाराजांची धिंड काढली आणि अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी अत्यंत निर्घृणपणे त्याने संभाजीराजांची हत्या केली. आता त्याला असं वाटलं की इथं शिवाजी महाराज नाही, इथं संभाजी महाराज नाही, रान मोकळं आहे, महाराष्ट्र आपला आहे. पण तसंच झालंच नाही. सोळाशे एकोणनव्वद पासून तर सतराशे सात पर्यंत मधली अठरा वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजा नाही, राजधानी नाही, शिवासन नाही, फौजफाटा नाही, पैसा नाही, खजिना नाही. अठरा वर्ष महाराष्ट्र सर्व शक्तिमान अशा औरंगजेबासोबत टकरा घेतोय, तरी त्याला तो जिंकता येत नाही. आणि अखेर सतराशे सात मध्ये याच महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर संभाजीनगरमध्ये खोदल्या गेली आणि तो इथंच मरण पावला. अठरा वर्ष झुंजला, एक किल्ला जिंकता आला त्याला, एक नाही. त्याच्या विरोधात झुंजत कोण आहे? शिवाजी महाराज नाही, संभाजी महाराज नाही, तर त्याच्या विरोधात झुंजते एक स्त्री, तिचं नाव तारा राणी आहे.